तर मंत्रिमंडळ विस्तार जरी झाला असला तरी अद्याप खाते वाटप मात्र बाकी आहे आणि मंत्र्यांना आता खाते मिळण्यासाठी 2 ते 3 दिवसांची वाट पाहावी लागणार आहे. पुढील 2 ते 3 दिवसात खाते वाटप जाहीर करू अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मंत्रिमंडळ विस्तार जरी झाला असला तरी अद्याप आता चर्चा आहे ती खाते वाटपाची. खाते वाटप अजून झालेलं नाही आणि मंत्र्यांना आता खाते मिळवण्यासाठी हे 2 ते 3 दिवसांची वाट पाहावी लागणार आहे.
अर्थातच तुमचा पुढचा प्रश्न जो असणार आहे त्याचं उत्तर दादांनी आणि शिंदे साहेबांनी दिलंय की खातेवाटप कधी, तर येत्या 2 दिवसात खातेवाटप देखील आम्ही पूर्ण करू. जवळपास सगळी क्लॅरिटी आमची झालेली आहे.
त्या ठिकाणी सरकार आलं आणि आज त्याला खऱ्या अर्थाने मंत्रिमंडळाचा संपूर्ण शपथविधी होऊन त्याला अंतिम स्वरूप त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. 2-3 दिवसात मुख्यमंत्री महोदय सगळ्यांचे खातेवाटप त्या ठिकाणी करतील आणि कामाला सगळे गतीनं लागलेला चित्र आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल.